नमस्कार हो जावई बुवा, नमस्कार.
जावई बुवा तुम्हा तुम्हा नमस्कार. जावई बुवा तुम्हा तुम्हा नमस्कार. सुखान करा तुम्ही तुम्ही हो संसार. सुखान करा तुम्ही तुम्ही हो संसार. जावई बुवा तुम्हा तुम्हा नमस्कार. जावई बुवा तुम्हा तुम्हा नमस्कार. सुखान करा तुम्ही तुम्ही संसार. सुखान करा तुम्ही तुम्ही संसार. आशीर्वाद आहे माझा तुम्हाला, दया करावे माझ्या बहिणीला. दया करावे माझ्या बहिणीला, दया करावे माझ्या बहिणीला. दुःख नका देऊ तुम्ही ओ तिला, दुःख नका देऊ तुम्ही ओ तिला. हेच सांगणे आहे आहे हो तुम्हाला, हेच सांगणे आहे आहे हो तुम्हाला. जावई बुवा तुम्हा तुम्हा नमस्कार. जावई बुवा तुम्हा तुम्हा नमस्कार. सुखान करा तुम्ही तुम्ही संसार. सुखान करा तुम्ही तुम्ही संसार.
अरे तुला शरम वाटत नाही का? लग्नात पण तुला मला काही नाही दिलं, ताबडतोब लग्न लावून दिलं आणि मला फसवून माझ्या संसाराची राख रांगोळी केली आणि मोकळा झाला. आणि कसला हा नमस्कार आणि चमत्कार. मला हुंडा हवाय हुंडा, पहिले पैसा आणून दे हुंड्याचा, मग तुला सुखाने संसार करीन मी. संसार.
जावई बुवा, देईन मी तुम्हाला पैसे, पण थोडा धीर धरा. सध्या माझी परिस्थिती वाईट असल्यामुळे मी तुम्हाला पैसे देऊ शकत नाही हो.
अरे विजय, ते मला काही सांगू नका पाहणे. मी तुला चांगल्या तऱ्हेने ओळखतोय. तुझ्या बहिणीला सुखात ठेवायचे असेल तर पैसा हवाय पैसा. तर निघ इथून.
अरे बुवा, ठीक आहे, आता मी जाईल आणि पुन्हा परत येताना तुमचे पैसे मी घेऊन येईल. तर तरी पण तुम्ही रजनीला असे दुःख देऊ नका. अगं रजनी, अगं रजनी, रजनी, अगं रजनी, मी जाते. जावयाला दोन गोष्टी समजावून सांगितल्या तरी तुम्ही सुखाने संसार करा, कसलाही विचार चिंता करू नका. मी येताना पुन्हा पैसे परत घेऊन येईल. ठीक आहे जावई, जाते मी. नमस्कार.
ठीक आहे, नमस्कार. ठीक झालंय, विजयला तर मी हाकलून लावलंय. आता आपण आपल्या कामाला निघालं पाहिजे.
अरे देवा, माझा दादा पैशासाठी वनवन भटकत असल. देवा, काय आमची दशा. करणला पण पैशाचे येऊन पडलेले आहे. काय करू देवा, करण पण घरी नाही. आपात पण काय करू? थोडं मन समाधान करण्यासाठी घराबाहेर गेलं पाहिजे.
अगं रजनी, तू कुठं निघालीस का?
चला जा, तुम्ही माझ्यासोबत बोलू नका.
अगं काय झालं का?
नगल्याने चालू नको ग, झटके तू देऊ नको ग, लटकून जाईल तुझा पाय, म्हणशील मेली व माय. चालू नको ग, झटके तू देऊ नको ग, नगल्याने चालू नको ग, झटके तू देऊ नको ग, लटकून जाईल तुझा पाय.
म्हणशील मेली व माय, म्हणशील मेली व माय.
नखऱ्याने चालू नको ग, झटके तू देऊ नको ग, लचकून जाईल तुझा पाय. म्हणशील मेली ग माय, म्हणशील मेली व माय.
नखऱ्याने चालू नको ग, झटके तू देऊ नको ग, तुझा पाय. म्हणशील मेली व माय, म्हणशील मेली व माय.
तुला किती ग समजावू मी, समजावून समजत नाही, समजावूनी
समजत नाही,
समजावूनी समजत नाही. सोडून दे ग तू करला, सोडून दे ग तू तू करला, चल माझ्या सोबतीला, सुखान ठेवीन तुला, सुखान ठेवील तुला.
नखऱ्याने चालू नको ग, झटके तू देऊ नको ग, लपून जाईल तुझा पाय. म्हणशील मेली व माय.
अगं वेळ गेली नाही का? तू आपला विचार कर. चाल माझ्या बरोबर चाल.
अरे नालायक बेशरम माणसा, सोड माझा हात. तुला लाज वाटत नाही? माझं सोन्यासारखं संसार आणि विष टाकते तू संसारात.
अगं काय वीस वीस करून राहिली? चल माझ्यासोबत, मी तुला सुखात ठेवा.
हात जोडून सांगते तुम्हाला, तुम्हाला, जावे निघून आपल्या घराला, जावे निघून आपल्या घराला.
हात जोडून सांगते तुम्हाला, तुम्हाला, हात जोडून सांगते तुम्हाला, तुम्हाला, जावे निघून आपल्या घराला, जावे निघून आपल्या घराला.
पती हाच माझा परमेश्वर परमेश्वर, पती हाच माझा परमेश्वर परमेश्वर, बहीण समजून जावे सोडून, बहीण समजून जावे सोडून.
पती हात माझा परमेश्वर परमेश्वर, पती हात माझा परमेश्वर परमेश्वर, बहीण समजून जावे सोडून, बहीण समजून जावे सोडून.
जावे सोडून सावकार मला ओ मला, जावे सोडून सावकार मला हो मला, विनविनी करते तुम्हाला, विनवती करते तुम्हाला.
जावे सोडून सावकार मला हो मला, जावे सोडून सावकार मला हो मला, विनावती करते तुम्हाला, विनावती करते तुम्हाला.
सावकार, सोनेरी रूपी संसाराला आग लावण्याचा विचार करू नका, मला कलंकित करू नका.
अरे रजनी, अगं तू माझा स्वीकार केलीस, अगं तुला कशाची बी कमी पडू देणार नाही. तर तू तयार हो. अरे दे मला वचन.
सावकार, मी काय म्हटलं, माझे जर पती आले तर तुम्हाला जिवंत सोडणार नाही.
नाही रजनी, कदाही शक्य नाही. हा माझा उजवा हात आहे करण, तू त्याची काहीच काळजी करू नकोस. दे मला वचन.
लग्नाआधी पैसे देतो तुझ्या हाताला, लग्नाआधी पैसे देतो तुझ्या हाताला, तुझा पती करण आहे माझ्या बाजूला, तुझा पती करण आहे माझ्या बाजूला.
लग्नाआधी पैसे देऊ तुझ्या हाताला, तुझा पती करण आहे माझ्या बाजूला, तुझा पती करण आहे माझ्या बाजूला.
हे ग मी चला जाऊ माझ्या मालात, होऊन जाऊ दे प्रेमाची बरसात.
होऊन जाऊ दे प्रेमाची बरसात, होऊन जाऊ दे प्रेमाची बरसात.
राणी करण्यास तुला ठरविलं.